नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा दिनांक 10/6/2025चा बाजारभाव बघत आहे. मित्रांनो, बाजारामध्ये अशी टॉप क्वालिटीची बैलजोड आलेली होती,
मदन इंदुर यांच्याकडे.
म्हणजे आलेली आहेच, परंतु सेल झाली. मित्रांनो, एकदा जोडी बघून घ्या तुम्ही संपूर्ण. सोड आता जोडी बघा, लोक बघत राहतील अशी जोडी. आणि विक्री झालेली आहे मित्रांनो बैलांची. बैल चालले कर्नाटकला. बस आण. आणि ह्या बैलाची तुम्ही पाहू शकता पोझिशन काय आहे ते. काय चिखल थापल्यावानी बैल येतं. धावतंय का रे कोणतं?
नाही नाही, मारीत नाही काय.
इकडे हे धर असा मोबाईल धर असा.
ते दिसले पाहिजे असं म्हणजे.
तर मित्रांनो पाहत आहे बैलांची हाईट किती आहे किती नाही. हा बघा, पलीकडे त्याच्यापेक्षा थोडा उचलू नाही हाईटला वगैरे मापाला जाड किती आहेत हे बैल. समोरून मी पाहताय तुम्ही घे बैल घे. तर आम्ही इकडे व्हिडिओ पाहताय मित्रांनो, तुम्हाला मुद्दाम उभा राहून दाखवलो होतो मी की बैलांची हाईट किती. तुमच्या हाईट लक्षात येईन. थोडीशी बाहेर काढ, पलीकडे वड बरं, थोडे थोडे पलीकडे वड वड थोडे, बास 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 असं. आता बघा मित्रांनो फिटिंग. ए भाई इकडे हा बघ, पाहताय मित्रांनो. एक मिनिट असा कॅमेरा धर, कॅमेरा धर इथं. बैलाची फिटिंग बघा मित्रांनो. तो कसा धर हाय असा धर, हलवू नको. तर हाईट पाहताय मित्रांनो बैलांची किती आहे. म्हणजे बैलाजवळ जे उभं राहायचं मित्रांनो, तुम्हाला फक्त हाईट दाखवण्यासाठी. थांबा ना, थांबा ना, मग चला ना. तर मित्रांनो बैलाची फक्त हाईट दाखवण्यासाठी तुम्हाला बैलाजवळ थांबलो होतो मी, जेणेकरून तुम्हाला हाईट येईल. आणि बैल जे आहेत ते कर्नाटकमध्ये अक्कलकोटच्या व्यापाऱ्याकडे चाललेले आहेत, व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली. ओ व्यापारी, तुम्ही कुठालचे आहेत? अक्कलकोटचे आहेत का?
आळंद तालुका,
हा, आळम तालुका, गुलबर्गा जिल्हा, म्हणजे कर्नाटकमध्येच आहेत तुम्ही डायरेक्ट.
गुलबर्गा जिल्हा, आळंद तालुका.
आळम तालुका, गुलबर्गा जिल्हा म्हणल्यावर गुलबर्गा तालुका येतो ना तुम्हाला?
डिस्ट्रिक्ट आहे गुलबर्गा.
डिस्ट्रिक्ट आहे का गुलबर्गा? विक्रीसाठीच चालवली आहेत.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Mobile number.
ते काय सांगायले? हा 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 हा
7026488554. माझं नाव महबूब आहे.
महबूब.
हा,
हे आता कोणत्या बाजारला नेणार आहेत?
हे कोणता बाजार नाही टाकणार आहे, चाका बंद करून
अच्छा, ते म्हणजे
म्हणजे घेतले त्यांना त्याच्या जवळ त्याचा जे काम आहे.
ज्या बैलगाडीला जे टाकते चाक बंद करून त्यासाठी घेतलेत तुम्ही, घरीच वापरणार आहेत जास्त.
हा, त्याच्यासाठी घेतले ते बैल. घरीच वापरणार.
तर मित्रांनो त्यांच्याकडे कोणती बंडी म्हणतात त्या?
तेरबंडी, तेरबंडी, कर्नाटक तेरबंडी,
तेरबंडी, कर्नाटकमध्ये तेरबंडी म्हणतात मित्रांनो त्याला.
तेरबंडी.
जे चाक बांधतात बैलगाडीचे, लोखंडी गाडी जी असती त्याचे चाक बांधून जायचं का यायचं, तर चाक बांधून जे असते त्या शर्यतीसाठी त्यांनी हे बैल चालवलेले आहेत. काय तर आता यांची किंमत आपण डायरेक्ट व्यापाऱ्यालाच किंमत विचारूया, कितीला घेतली, काय घेतली, जेणेकरून तुमच्या बाजार थोडासा भाव लक्षात येईल. भैया किती को लिए क्या?
2,10,000 बोलले असं.
2,10,000 रुपयाला घेतलेले आहेत.
10,000 घेतले पैसे.
आता हे म्हणजे विकायचं जर पैसे लागले तर विकणार का घरी ठेवणार?
नाही नाही, पैसे आले तर विकणार, नाही तर नाही.
पैसे आले तर विकणार आहेत, नाही तर मग घरी ठेवायचे शर्यतीसाठी तुमच्या.
हा, नाही तर नाही, घरी मध्ये घरीच ठेवायचं. शर्यतसाठीच येते बैल.
तर पाहताय मित्रांनो, शर्यतीसाठी ठेवायचे त्यांना, पैसे जर लागले तर विकणार आहेत ते, अन्यथा घरी ठेवणार आहेत. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. सोड.